नमस्कार दोस्तानो, काय राव चालत चाललोय ते सोलापूरच्या हायवेनं, पुणे सोलापूर हायवेनं चालत चाललोय.
गाडीच नाही.
गाडीच नाही, काय करायचं आहे?
अवघड परिस्थिती चालू आहे.
गडी म्हणला हेनं येतो, ती गडी गेला, ती गेला.
टोल नाक्यापाशी आम्हाला थांबवलं, 5 मिनिटात आलो म्हणला.
बघा ही टोल नाका, कुठला टोल नाका नक्की सांगा तुम्ही बघा.
थांबवलं आम्हाला टोल नाक्यापाशी, गडी गेला निघून, ते कुठे गेला काय गावलं त्याला काय
कुठं गेला येईनाच गडी, मग म्हणलं चालत जावं आपण.
का आम्हाला समजून नेलं, दुसऱ्या पुरी बिरीलाच नेलं काय केलं मग काय तर ते अवघड आहे हा.
मग काय
कसं वाटतं पण चालायला कसं वाटतंय? चाललं पाहिजे माणसानं आयुष्यात काय चालायला पाहिजे.
नाही, चाललेलं चांगलंच आहे. मी तर रोज चालतो, मला त्यामुळे चाल 15 किलोमीटर नॉनस्टॉप म्हणलं तर मला काय वाटत नाही.
मी 50-60 किलोमीटर दररोज झोपीत चालतोय.
आयला दूध वाढलं लय यार, गेलं का 5 वाजता दूध वाढून गेलं.
तोडवतोय की ते तोडतंय टोल.
टोल नाका आहे बघा, ही टोल नाका आहे, कुठला टोल नाका आहे नक्की सांगा बघा, तुम्हाला ओळखू येतोय का? मग इथले हे एरियातले जी लोक आहेत त्यांना सगळ्यांनी कळणार कुठला टोल नाका आहे, हे सगळं कळणार. मग काय भूक लागली का नाही?
मग काय म्हणताय, कंटाळा आलाय आज लय.
भूक लागली का नाही?
स्टिंग पाच आता खळखळ.
स्ट्रिंग
स्टिंग नाही, स्टिंग.
स्टिंग, तू पी स्टिंग, मी होतो किंग.
हा मी होतो किंग. जिसकी वाक्य चौके पुक्की टेंगुळ.
हे राव दे आमची भिंती.
सूरज भाऊ विनर होणार तर सूरज भाऊच होणार किंवा डीपी भाऊ, दोघांपैकी एक विनर.
सूरज भाऊ होणार आपला माणूस, कोण का होईना पण आपला मराठी माणूस झाला, मै झाला, बरोबर ना?
रिश्ता
चला राम राम
राम राम.
चला चाललोय बघा आम्ही आपलं चालत निवांत.
रिश्ता आम्ही चालत टोल भरला आम्ही आता, आमच्या दोघांचा टोल भरला.
आपल्या दोघा टोलला असते काय आपण काय वाहन आहे का?
भरला आता.
हा वाहन आहे का आपण?
वाहन नाही, वाहन आपल्याला टोल नाही का?
सांग आपल्याला टोल घेतल्यावर सरकारकडे जायचं.
व्हिडिओ चालू व्हिडिओ.
व्हिडिओ चालू आहे, चाललोय आपलं, चाललोय चालत आपलं, का कराय वाहनच नाही असं धरायचं आपलं, व्हिडिओ व्हिडिओ चालू करत आपलं. बरं चाललंय का तुमचं? पाणी बिणी ठेवायचं जरा जवळ हाय का? हाय हाय. साहेब म्हणते कुठं चाललाय चालत म्हणते. ट्रॅफिक साहेब आहे तो इथं गाड्या बिड्या चेकिंग करायला हवा इकडे या साईडला.
आडवं आहे ना, आडवी घातली गाडी बाबा.
हा आता का करायचं,
कसं काय करायचं आता? डायरेक्ट तुम्हाला आडवी घातली गाडी, आता काय करायचं?
मोड द्या म्हणा जरा सरळ चालवत जागी.
असं लय अवघड आहे, मला भीती वाटते आता.
मला तर वाटलं अंगावर घालतोय कोणाचं,
भाव आहे आपला, सांगावं नाही घालणार.
त्याचं काय तर अडकलं असेल
ए अजून अलीकडे या बाबा, त्या गाडीत.
गाडीत. मला वाटतं असं टर्न मारून घेऊन जाते कोणाचं. ए लगा पुढे येऊन उभा राहिला लगा. साहेब म्हणत एवढे बेतावी म्हणत होतं.
यावं लागते, रिस्पेक्ट करावं लागते.
आम्ही बोलून आलो.
बोलणार आहे.
मग काय काय चालू आहे? शूटिंग चालू आहे म्हणलं साहेब.
ए थांबा, मला या.
ये ये बाबा ये.
चला. तिथं जाईल. जाऊ दे.
हा, जाऊ दे पुढे, जाऊ दे. इथं कसं पुढे आहे, चला.
थोडं काय चला.
फोन लागत नाही का?
अजून जरा.
हसलं पाहिजे दोस्तानो, हसलं तर छातीत ना असं, छातीत ना असं हे होतं, गुदु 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 होतं.
हाय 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 गेलं तिला.
असं आहे काय?
तिने पण मला बाय केलं.
आज
मी तिला हाय केलं, तिने मला बाय केलं.
आयुष्याचा एन्जॉय केलाच पाहिजे,
तू होतो किंग.
कारण हे आयुष्य पुन्हा पुन्हा नाही
जगायचं तर थाटामाटात,
एकदाच. त्यामुळे आरडून वरडून धिंगाणा करून कसं जगायचं जगा, पण
लपून छपून
बच्चे.
आनंदात जगा. भले तुमच्या खिशात तुमच्या रुपया नसू द्या, पण हसून जगा.
दोस्त नाही.
हसल्यानं आयुष्य वाढतंय.
आनंद एक आनंद असतो.
मग काय?
जिंदगी एक किराए का घर है,
कॉपीराइट पडेल रे, कॉपीराइट पडेल.
एक ना एक दिन जाना पड़ेगा,
लगा तुला सलमान खानचा फोन येईल लगा.
जब तुझको आवाज देगी. मी कॉन्ट्रॅक्ट देत नाही, मला 2000 पाठवायचं.
होय, आयला ही गाडी आपल्या ओळखीची रे.
राते बिगी राते बिगी बिगी दिवसे बिगी बिगी डोळ्यात पाणी कधी हाय, काय करू सांग तुला सांगा बायको.
कसा
मार खाऊन आला घरी, बाबा रे, काय करू आता सांग मला, काय करू?
उडेवाडी अर्जुन सोड ला, काय गावाची नाव आहे ते?
पूनम ताईनं निवारत
कधीच नाही.
नाही सांगत नाही
अरे बाबा, सांगायसारखं आपण काय केलं?
मला.
हा, ह्या गाडीला ऑलरेडी केस आहे त्या.
डॉक्टर गिफ्ट आहे त्याला.
हा, सप्तपुऱ्यात कान फळा वाटतो ना.
गॉड गिफ्ट आहे मला, डॉक्टर गिफ्ट आहे तुला.
दोस्तानो, आमची गाडी लवकरच आज सर्व्हिसिंग झाली, आम्ही लगेच निघालो. हा,
चला म्हणला कशाला दाखवायचे.
एका तासातच निघालो. लगेच निघालो बघ. लगा मला कपडे घ्यायचे लागलो.
हो.
काय ते असलं नाही बरोबर राव.
डॅमेज.
किती राहतो माझ्यासाठी. ए, आता सोलापूर मोहोळ पशी आलो, पकडला तुम्हाला सोलापूर.
असलं नाही बोलायचं राव. तुम्ही घेऊन राव म्हणला तुमच्या पसंत. मला 4000 रुपये आले. मला 4000 रुपये आले आज तुमच्यातर्फे ड्रेस मला सरा.
कसला घ्यायचा?
काय कसला द्यायची फॅशन बाजारात या तुमच्या स्टाईल.
पुण्याला जाऊन, पुण्याला जाऊन घेऊया.
अरे तुमचं पैसे खर्च जाते तोपर्यंत.
काय तर तुम्ही करा, यायचा पण खर्च तुम्ही करा. तुम्हाला एक
दोस्तांनो, आज फुकटच्या पगार 4000 रुपये आले. अरे बघा बायको. अरे बघा बायको. बायको. अ, कशाला फोन केलाय हो? कामं धंदा करा जरा, गाडी वळाली. चंद्रावानी फुल लागे राजा बागान काय बागान देव माझा फुल लागे.
राजा मध्येच बसलाय कसा बाई भरलाय.
दोस्तानो, आयुष्य असं जगा की ह्या प्रसाद सारखं जगा. प्रसादासारखे केस पण प्रसादासारखे.
गाडी पण मारा.
गाडी रे, गाडी इकडे या.
गाडी केस इकडे.
अरे गाडी
झुकेगा नहीं साला.
साला.
हाँ साला, यही मेरा साला.
वाला साला नहीं, साला वाला साला है. हे बी आम्हाला बघा बघा. काय का म्हणा परत लय चकाकले यावं.
जायचं पुण्याला, चला.
पुण्याला बुलेटवर, बुलेटवर, फोर व्हीलर न जाऊ. आता सध्या श्रावणी त्यामुळे कुठं जाईल लक्ष नाही केलं तर भेट नाही. भेटू आता पुढे.